फटाक्यांची गजर, विजेची चमक, पणत्यांची आरास, उतण्याची आंघोळ, रांगोळीची संगत, फराळाची गोडी, लक्ष्मी पूजा, भाऊबीजीची ओढ, दिवाळीचा सण खूपच आनंददायी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन प्रकाश घेऊन येवो ही दिवाळी, सर्व दुःख दूर होवो आणि सुख नांदो, संपत्ती, आरोग्य आणि प्रेमाची भरभराटी लाभो. दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. प्रभाग 11 मधून एक युवा अभ्यासू नेतृत्व म्हणून श्री. महेश देवगोंडा यांचे पहिले नाव घेतले जाते. मंत्री मुश्रीफ यांचे विश्वासू सहकारी ते आहेतच, पण मुश्रीफ यांच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत अनेक विकास कामे केली आहेत. सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे मोलाचे योगदान असते. तसेच डॉक्टर घाळी कॉलेजचे माजी विद्यार्थ्यांच्या अध्यक्षपद ते भूषवत आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी भव्य रोजगार मेळावा घेतला होता. राष्ट्रवादी युवक कार्य अध्यक्ष श्री. महेश देवगोंडा यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.